शेतकरी बांधवांनो, दिनांक 10 ते 14 सप्टेंबर दरम्यान हवामानाचा अंदाज लक्षात घेता विविध कीड व रोग नियंत्रण यांच्या उपाययोजना संदर्भात क्रॉपसॅप अंतर्गत सल्ला देण्यात येतो की भात पिकावरील करपा रोगाच्या नियंत्रणासाठी ट्रायसायक्लोझोल 75% पाण्यात मिसळणारी भुकटी 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सोयाबीन पिकात स्पोडोप्टेरा अळीच्या उपद्रवाचा आगाऊ अंदाज घेऊन नुकसान टाळण्यासाठी हेक्टरी 5 स्पोडोलूरचा वापर करण्यात आलेले फेरोमेन सापळे नियंत्रणासाठी वापरावेत. सोयाबीन पिकात शेंगा पोखरणारी अळी आढळून येताच नियंत्रणाकरता इंडॉक्झिकार 15.8% EC 6 ते 7 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मागील काही दिवसातील सततचा पाऊस यामुळे सोयाबीन पिकावरील मोझॅक या विषाणूजन्य रोगाचा प्रसार प्रामुख्यानं रसशोषक किडींमार्फत होत असल्यानं त्यांच्या नियंत्रणाकरता इमिडाक्लोप्रिड 17.8% SL या कीटकनाशकाची 4 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा मिथाईल डेमेटन 25% प्रवाही 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ढगाळ वातावरण व वाढलेल्या आर्द्रतेमुळे सोयाबीन पिकामध्ये पानावरील ठिपके व शेंगा करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्याच्या प्रतिबंधात्मक व्यवस्थापनासाठी टेबुकॉन्झल 10% WP, sulphur 65% WG 500 gram किंवा टेबुकॉन्झल 25.9% EC 250 milli प्रति एकर या प्रमाणात फवारणी करावी. बाजरी व खरीप ज्वारी या पिकावरील मीज माशीच्या नियंत्रणासाठी डायमिथॉइड 30% EC 10 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.